हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि दिवसाची सुरुवात झाली माझी धनुचा टिफिन बनवण्यापासून. छान असं त्याला म्हटलं गुळाची पोळी बनवून देऊयात. खूप दिवस झाले त्याच्या टिफिनला असं वेगळं काही दिलेलं नाही आहे आणि मला आठवते तसं कितीच दिवस झाले असतील मी त्याला पराठा किंवा थालीपीठ असं पण काही दिलेलं नाही आहे. त्याला दुधी भोपळ्याचं थालीपीठ खूप आवडतं, पराठा वगैरे असं पण बनवलंच नाही इतक्यात तरी, म्हणून म्हटलं छानशी गुळपोळी देऊयात. गुळपोळीचं सारण बनवलेलं किती दिवस झालं आणि त्याच वेळेस मी लाडू पण बनवले होते गूळ शेंगदाण्याचे. ते लाडू लगेच संपून गेले कारण त्याला ते खूप आवडतात. पण असं गुळपोळी खायचं म्हटलं की थोडासा कंटाळा करतो, कारण खूप आधी म्हणजे जसं स्कूलला जायला लागला ना तशी मी त्याला गुळपोळी नेहमीच देत होते. पण मुलांना पण सारखं सारखं तेच तेच खाऊन खूप कंटाळा येतो आणि मी त्याला पराठा किंवा थालीपीठ असं पण गोष्टी खूप देत होते. कारण त्याला ना सिंगल जर काय खाता येत असेल ना, म्हणजे सॉससोबत बाकी पराठा थालीपीठ खाऊन घेतो, पण भाजी उचलून चपातीसोबत खायची ना त्याला अजून जमत नाही. त्यामुळे मला अशा गोष्टी त्याला जास्त द्याव्या लागत होत्या आणि त्याच्यामुळे मी खूप दिवस झालं की हे गुळपोळीचं सारण बनवून ठेवलेलं. आता खूप दिवस झालं दिली नव्हती म्हणून म्हटलं आता हेच देऊन टाकूयात, त्याला पण आवडेल, कदाचित खाईल असं मला वाटलं होतं, कारण खूप दिवसातून दिल्यामुळे. पण त्याला ते काही आवडलंच नाही आज पण. आता म्हटलं हे जे सारण दिसते ना त्याचे परत मी लाडूच बांधते ना एक्स्ट्रा गूळ टाकून, म्हणजे तो लाडू पटकन खाऊन घेईल. जेव्हा थालीपीठ पराठा किंवा असं गुळपोळी वगैरे बनवते ना त्यावेळेस मी नेहमी तूप लावते, किंवा जेव्हा चपाती पण बनवते त्याच्यासाठी तेव्हा तूपच लावून देते, कारण कसं ना कसं तरी तूप पोटामध्ये गेलं पाहिजे. आणि त्याची लहानपणी स्किन ना खूप छान होती, म्हणजे मी त्याला जेव्हा प्रत्येक खीर बनवायची ना दिवसातून 6 टायमिंग त्याला खीर पाजायची मी वेगवेगळ्या प्रकारची. सो मग त्याच्यामध्ये तूप टाकायचे 1-2 चमचे तरी, त्याच्यामुळे त्याची स्किन खूप छान होती. आणि आत्ता पण त्या मानाने आहे, पण एवढं काय तूप खात नाही तो. गुळपोळी मस्त टम्माशी फुगली होती आणि आपल्याला असं भांडी थोडीशी खराब करायला म्हणजे आपण कंटाळा करतो म्हणून मी जास्त उलतान वगैरे न घेता डायरेक्टली हातानंच भाजायचा प्रयत्न करते. पण चटका जर बसला असता ना तर दिवसभर मला काहीच काम करता आलं नसतं. हे ह्याच्या आधी पण किती दिवस माझ्यासोबत झालेलं आहे असं, पण मी काही सुधरत नाही त्या बाबतीत. भांडं भरायला नको म्हणून अशी कामं करत बसते. देवघर मला आज क्लीन करायचं होतं, म्हणजे आता 2-4-5 दिवस झालं काही क्लीन केलंच नव्हतं व्यवस्थित असं, तर म्हटलं छान असं क्लीन करून घेऊयात. पहिले देवापुढचे जे काल वाहिलेली फुलं असतात ना ती पहिली उचलून घेतली, वस्त्र वगैरे काढायचं होतं, वस्त्र पण चेंज करायचं होतं. आणि ना घराच्या पूजेच्या वेळेस मी 1-2 वस्त्र आणली होती. आत्ता पण कधीतरी एक वस्त्र आणले, पण ते खूप मोठे आणि मग वस्त्र लगेच खराब होऊन जातात. जी वेल्वेटमधली वापरते ती जरा जरी वॉश वगैरे केलं ना तरी ती खराब होऊन जातात आणि रोज रोज वॉश करायला असतंच एकतरी कापड, पण म्हटलं आता बघू बाहेर गेल्यानंतर ना नक्कीच एकतरी वस्त्र घेऊन येईल, कारण लागतंच ते. देवघर म्हटलं वरून वरून क्लीन करून घेऊयात, कारण भरपूर अशी धूळ बसते त्याच्यावरती आणि कुठून एवढी तिथं पण धूळ जाते काय माहिती. पूर्ण व्हाईट असल्यामुळे ना खूप क्लिनिंग करावी लागते. आज मी थोडंसं स्क्रब करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग पुसून घेतलं. लगेचच देवघर छान असं क्लीन झालं आणि देवघर क्लीन असलं की खूप भारी वाटतं. सगळ्याच देवांना आज आंघोळ घातली, वस्त्र बदललं. फक्त जे काही पितळाचे देव होते ना त्यांना मी पितांबरीने घासलं नाही, म्हटलं नंतर न घासता येईल. कलश वगैरे पितांबरीने घासून घेतला आणि त्याच्यानंतर मग छान अशी देवांची पूजा केली. आणि देवपूजा झाल्यानंतर ना घरातलं वातावरण ना खूप फ्रेश होतं, मन आनंदी प्रसन्न होऊन जातं. त्यामुळे रोजच्या रोज घरातली देवपूजा होणं खूप महत्त्वाचं वाटतं. त्यामुळे मी रोज जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा देवपूजा करून घेते. आता बराचसा पसारा इकडे तिकडे पडला होता, मग तो सगळा आवरून घ्यायचा होता आणि त्याच्यानंतर परत जेवण पण बनवायचं होतं. आपल्याला काय रोजचीच कामं आहे ती, सकाळी उठा, मुलांचं आवरून द्या, आंघोळ करा, परत घरातलं जेवण बनवा, बाकीची इतरशी कामं, दिवस कसा जातो ना ते समजत नाही. मध्ये आधी वेळ भेटतो, पण मग मला थोडा जरी वेळ भेटला तर मग लगेच मी एडिटिंगच्या मागं लागते, त्याच्यामुळे मला असं मोकळा वेळ काय भेटतच नाही. तर चला इथं छान असं जेवण बनवायला घेतलं आहे. मी काल म्हटलं ना की गुरुवार असूनसुद्धा नॉनव्हेज बनवावं लागलं आणि मला कालच त्यांनी सांगितलं होतं की चिकन घेऊन ये म्हणून, पण मी काय बाहेर गेले नव्हते काल. आणि आज त्यांनी मग धनुषला स्कूलला सोडून आले आणि येतानाच मग चिकन घेऊन आले होते. आणि नशीब मी रात्री मसाला वगैरे काढलेला होता, त्याच्यामुळे मला सकाळी काही जेवण बनवायला जास्त वेळ लागला नाही. आणि कालच्या व्हिडिओला कमेंट आली होती की हा मसाला टिकतो का किंवा त्याचा जो स्मेल वगैरे आहे तो म्हणजे टेस्ट वगैरे जाते का असं, तर असं काहीच होत नाही. आणि मी फक्त हा 4-5 दिवसांसाठी बनवलेला आहे. म्हणजे आमच्या घरामध्ये जर कडधान्य बनले ना तर रेग्युलरली मी हा मसाला वापरते, त्याच्याशिवाय कडधान्य मी बनवत नाही. त्याच्यामुळे आमचा मसाला लगेच संपून जातो आणि लगेच काढायला पण लागतो. पण मला असं वाटतं की सकाळच्या वेळेत जर तुम्ही घाई गडबडीत असाल किंवा जॉबला वगैरे जात असाल ना तर हा मसाला काढलेला ना खरंच खूप उपयोगी पडतो. म्हणजे मी ह्याच्या आधी पण खूप अनुभव घेतला आहे. सकाळचा टिफिन असेल तर खूप घाई गडबड असते, मग कांदा टोमॅटो चिरत बसण्यापेक्षा हेच जर एकदा करून टाकलं तर काय टेन्शन आहे असं मला वाटतं. म्हणून मी नेहमीच हा मसाला करते. चिकन डायरेक्टली शिजण्यासाठी टाकणार होते, कारण धनुष पण आमच्या घरामध्ये स्पायसी खायला शिकला आहे आणि सो मग आळणी वगैरे सूप असं काय करत बसत नाही. मी डायरेक्टली मसाला भाजला आणि सूप वगैरे करणार होते, पण तेवढा वेळ नव्हता म्हणून मग डायरेक्टली टाकून दिलं. गरम पाणी टाकलं, त्याच्यामुळे टेस्ट काय बदलणार नव्हती आणि चपाती होती, पण मला कळलंच नाही की आपण पाणी थोडंसं अंदाजाने वतावं. मी डायरेक्टच ओतून टाकलं, त्याच्यामुळे भाजी खूप पातळ झाली होती, पण ठीक आहे, टेस्टला एकदम भन्नाट झाली होती. ह्यांना खूप आवड आहे सॅलड खायची, त्याच्यामुळेच ते खूप हेल्दी आहेत असं मला वाटतं आणि मला सॅलड अजिबात आवडत नाही असं होतं. कांदा टोमॅटो काकडी त्यांनी छान असं चिरून ठेवलं होतं. दुपारचं जेवण वगैरे झालं आणि मग मी सगळं आवरून चिवडा बनवायला घेतला. घरातली पहिली सगळी कामं करून घेतली म्हटलं तर परत हे बनवत बसलं ना की 1-1.5 तास कसा जातो ना ते समजत नाही. दिसताना आपल्याला ना खूप हलकं काम दिसतं, पण करायला एवढा वेळ लागतो ना की काय सांगू तुम्हाला.
पोह्यांचं म्हणजे मी भाजक्या पोह्यांचा चिवडा नेहमी बनवते. आता लग्नाच्या आधी माझी मम्मी जसं करायचं ना तसंच मी करते. मम्मी पण ना भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवते, अजूनसुद्धा ती तोच बनवते, म्हणून मग मला पण तीच सवय लागली आहे. दुसरं कुठलं काय आणून बिघडवण्यापेक्षा जे आपल्याला माहिती आहे ना ते आपण करावं असं मला वाटतं. म्हणून मी भाजके पोहे आणले होते काल बाजारातून आणि त्याच्यामध्ये ना प्रचंड घाण होते, म्हणजे पोह्यांचा जो भुगा झालेला असतो ना तोच प्रचंड होता, त्याच्यामुळे मला भरपूर चाळून घ्यावं लागलं. थोडीफार घाण पण होती, ती क्लीन करून घेतली आणि 1 किलो आणलेला ना त्यातला अर्धा किलोच मी करायला घेतला, कारण माझ्याकडे असं मोठं भांडं काय नाही आहे की त्याच्यामध्ये मी मिक्स करेल म्हणून. लास्ट टाईम मी ना प्लास्टिकचा जो माझ्याकडे टब आहे ना त्यात केलं होतं, पण आज म्हटलं जर तसं केलं तर मला भरपूर कमेंट येतील की प्लास्टिकमध्ये नको करू म्हणून. म्हणून मग मी परातीमध्येच आपलं घेतलं, कारण खोलगट भांडं दुसरं काय नाही आहे माझ्याकडं आणि टोप वगैरे आहेत ते वरती आहेत, सो म्हटलं नको काढत बसायला. चिवड्यासाठी हे सगळे पदार्थ घेतलेत मी, म्हणजे खोबरं किसून घेतले, शेंगदाणे घेतलेत, भाजकी डाळ घेतली, मक्याचा चिवडा घेतला आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि बाकीचं जे आहे ते नंतरनं दाखवेलच, ते सगळं घेतलं आणि एक एक करून तळायला घेतलं. लास्ट टाईम माझ्याकडून काय झालं होतं माहिती आहे का, मी खोबरं तळायला टाकलं, म्हणजे सेकंड टाईम टाकलं, पहिलं हे घेतलं, शेंगदाणे भाजले आणि त्याच्यानंतरनं मग खोबरं टाकलं होतं. तर तेल जास्त तापल्यामुळे ना खोबरं करपलं होतं. मग म्हटलं मागच्या वेळी जी आपण चूक केली ना ती आज करायला नको, ज्या गोष्टी आपल्याला कळतात ना त्याबरोबरच आपण हँडल करू शकतो. म्हणून मग मी पहिलं खोबरं भाजून घेतलं आणि खोबरं ना जास्त तेल गरम न झाल्यामुळे ना खोबरं थोडा वेळ लागला भाजायला, पण खूप छान असं ब्राऊन रंगापर्यंत असं भाजून दिलं आणि खूप छान भाजलं होतं खोबरं, अजिबात करपलं वगैरे नाही. सेम तसंच मग शेंगदाणे पण भाजून घेतले. शेंगदाणे पण ना दिसतात आपल्याला, पण पटकन करपायला लागतात, आपलं लक्ष जरी इकडे तिकडे गेलं तरी, म्हणून खूप सावधानीने हे काम करावं लागतं. आणि माझी एवढी आज पळापळ झाली ना की व्हिडिओ शूट करू का मी हे करू, त्यात धनुषमध्ये लुडबुड, ते तुम्हाला पुढे समजेलच. त्याच्यानंतर ना मग भाजकी डाळ टाकली आणि ह्या डाळीला पण असा पटकन फेस येतो आणि फेस आल्याकडे लगेच काढून घ्यायची, नाहीतर ती पण खाली करपते आणि तेलामध्ये आपल्याला पटकन समजत नाही की हे करपतंय का म्हणून. तरी मी ना आज जास्त तेल घेतलं नव्हतं, म्हटलं नको. मक्याचा चिवडा वगैरे जो होता तो तळून घेतला आणि मला तो अजिबात आवडत नाही, कारण तो खूप आळणी आळणी लागतो म्हणून. मला चिवडा ना खूप प्लेन खायला आवडतो, म्हणजे थोडेसे शेंगदाणे, थोडासा खोबरं आणि थोडीशी शेव वगैरे अशा गोष्टी. शेव तर आज माझ्याकडे अवेलेबल नव्हती, म्हटलं जेव्हा खायचं तेव्हा टाकता येईल असं. त्यानंतर ना मग कढीपत्ता टाकला, कढीपत्ता जरा जास्तच टाकला आणि तळलेला कढीपत्ता ना खूप छान लागतो, म्हणजे जेव्हा आपल्या तोंडामध्ये येतो ना म्हणजे खाताना तेव्हा खूप छान लागतं. आता फोडणी द्यायची होती, त्याची पण तयारी करायची होती आणि जेव्हा मिरच्या टाकल्या ना तळायला तेव्हा मला खूप भीती वाटली आणि धनुष पण मध्ये मध्ये करत होता, खूप भीती वाटत होती मला हे करताना, कारण तेल वगैरे अंगावर उडायची खूप भीती वाटते. सगळं तळून झाल्याच्या नंतर ना मग मी तडका द्यायला घेतला. आता तडक्यामध्ये काय टाकलं सांगू का, चिवडा मसाला होता जो आधी आणलेला तो अर्धं पॅकेट टाकलं होतं, त्यातलं अर्धं शिल्लक होतं ते टाकलं आणि तेल थोडंसंच कोमट झालं होतं मग त्याच्यातच टाकून घेतलं, नाहीतर फोडणी लगेचच करपते म्हणून. आणि लाल तिखट टाकलं, 1-2 चमचे टाकलं असेल लाल तिखट. मी अंदाज नाही तुम्हाला सांगू शकत, कारण मीच सगळं असं बिना अंदाजे केले. म्हणजे मला जे असं दिसतं ना की हां हे टाकायचं, एवढं टाकायचं, तेवढं टाकायचं, तेवढं मी डायरेक्टली टाकून घेते आणि एकदम ह्याच्याने टाकते, म्हणजे फुल कॉन्फिडन्स कसा असतो तशाने टाकते, त्याच्यामुळे काही बिघडत नाही.
आणि कोथिंबीर टाकली. कोथिंबीर चिरायची राहिली होती माझ्याकडून अजून, घाई गडबडीत सगळी कोथिंबीर पहिली चिरून घेतली आणि ते त्याच्यामध्ये टाकली. आणि जो काय तडका दिला ना तो त्याच्यामध्ये टाकून घेतला. म्हणजे जो काय आपण सगळं तळून घेतलं आणि ज्याच्यामध्ये पोहे आहेत ना भाजके पोहे त्याच्यामध्ये सगळं टाकून घेतलं. आणि मिक्स करायला मोठं भांडं नसल्यामुळे मला खूप प्रॉब्लेम झाला. मग थोडंसं कढईत, थोडंसं ह्याच्यामध्ये परातीमध्ये असं करून करून मिक्स केलं. आणि मी तडक्यामध्ये हळद पण टाकली होती बरं का. काय काय गोष्टी मी सांगायचं विसरते, जिरे पण टाकले होते. व्हिडिओ शूट करायला एवढा जरा त्रास होतो ना तेवढंच आपण व्हॉइस ओव्हर करताना ते बोलताना सांगायला खूप त्रास होतो. म्हणजे नक्की काय सांगावं ते समजत नाही असं होतं. तर प्लीज ताईंनो समजून घ्या, जरा थोडीशी काय गडबड झाली असेल तर. आणि तुम्ही कसा चिवडा बनवता ते पण सांगा. थोडं कढईमध्ये थोडंसं काढून ठेवलं आणि परातीमध्ये घेतलं आणि मग त्याच्यानंतर मीठ टाकलं. आणि असं तिखट गोड चिवडा खायला खूप आवडतं. म्हणजे मी सांगितलं ना आधीच, मम्मी जसं बनवते तसं मी बनवते. मम्मी पण हीच टाकते, म्हणजे साखर बारीक करून पिठी साखर टाकते, तसंच मी पण पिठी साखर टाकली आणि मिक्स करून घेतलं छान असं. आणि खूप छान चिवडा झाला होता. म्हणजे आता हे तर आल्यानंतर ना टेस्ट करणार होते, पण मी थोडंसं खाऊन बघितलं तर खूप छान झाला होता. आणि धनुषला पण विचारलं, धनुष कसं झालेलं आहे, तर त्यानं पण खूप छान रिस्पॉन्स दिला की मम्मी छान झालेलं आहे म्हणून. आणि मला माहिती आहे कारण मी लास्ट टाईम पण बनवलेलं ना तेव्हा खूप छान झाला होता. तर अशा पद्धतीने छान असा चिवडा करून घेतला. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण कळेल की खरंच छान बनवता आले म्हणून. अगदी प्रमाण व्यवस्थित झालं, थोडं पण असं इकडे तिकडे झालं नाही. खोबरं पण बरोबर पडलं आणि शेंगदाणे पण बरोबर पडले. ह्याच गोष्टी ज्या तळून टाकतो ना त्याच गोष्टींवरती मला वाटतं बऱ्यापैकी चिवडा आपला हे असतो. छान असा चिवडा बनवून घेतला आणि रात्रीच्या जेवणाचा काय मला जास्त तामझाम नव्हता. चिवड्याची भांडी वगैरे सगळी मी घासून घेतली, जी काय तेलकट भांडी पडली होती ती. आणि त्याच्यानंतर एकीकडे भाजी गरम करायला ठेवली, कारण भाजी ठेवली होती मी फ्रीजमध्ये, वरती काढली, गरम करायला ठेवली. आणि एकीकडे म्हटलं पटकन भात लावून घ्यावा म्हणजे निवांत बसायला, कारण आज खूप दिवसभर कामं झालेली आहेत. व्हिडिओ म्हणजे जे काय शूट करते त्याच्या व्यतिरिक्त पण भरपूर कामं असतात, मग ती सगळी करून घेतल्यामुळे पण खूप कंटाळा आला होता. किचनवरचा सगळा राडा पसारा आवरून घेतला, तेव्हा कुठंतरी छान वाटायला लागलं. मिठाची भरणी सकाळी वॉश करून ठेवली होती, त्याच्यामध्ये मीठ भरून ठेवायचं होतं, तर म्हटलं सकाळचं काम आत्ता हलकं करूयात म्हणून मग भरणी भरायला घेतली. आणि तुम्हाला सांगते, जर माहीत नसेल तर तुम्हाला सांगते, मीठ हे नेहमी ना काचेच्या भरणीमध्ये ठेवायचं चांगलं असतं असं म्हणतात. ज्यांना कोणाला माहीत नसेल ना त्यांच्यासाठी हे बऱ्याच जणांना मला वाटते माहीत असेल, मला माहीत नव्हतं पण मला कोणीतरी सांगितलं. मग तेव्हापासून ना मी ही डीमार्टमधून एक भरणी आणली आणि तेव्हापासून मीठ मग मी त्याच्यामध्ये भरून ठेवते. आणि जे आपल्याला जेवताना मीठ लागतं ना ते डबा वगैरे घ्यायचं म्हटलं की नको वाटतं, म्हणून मी एक छोटीशी अशी मिठाची बॉटल आणली, त्याच्यामध्ये मग मीठ भरून ठेवते आणि जेवणाच्या वेळेस मग हेच सोबत घेतो, कारण आमच्या घरामध्ये कांदा, काकडी, टोमॅटो कंटिन्युअसली खाल्लं जातं.
त्यांना लागतंच म्हणजे लागतंच, त्यावेळेस मीठ लागतं म्हणून मग मी ही छोटीशी बरणी आणली, त्याच्यामध्ये पण मीठ भरून ठेवलं. आणि मी आत्ता अलीकडे सवय लावली, म्हणजे ह्या घरात राहायला आल्यापासून सवय लावली की आम्ही बॉटलमधून जास्त करून पाणी पितो. आधी पण सवय होती पण एवढी नव्हती. आता धनुषला पण सारखं पाणी प्यायचं असतं आणि मग सारखं उठून देण्यापेक्षा एकदाच बॉटल भरून ठेवली तर बरं पडते. आणि बॉटल जर समोर असेल ना तर धनुष पाणी प्यायचा अजिबात कंटाळा करत नाही, मग किती पण पिऊन घेतो. आणि मग बॉटल रिकामी झाली की सांगतो मम्मा संपली आहे म्हणून. जेवायला बसायच्या टायमिंगला पण आम्ही नेहमी बॉटलच भरून घेतो, सारखं सारखं उठायला नको म्हणून. तर छान असा आजचा दिवस घालवला, सगळी कामं वगैरे झाली होती. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल ना तुम्हाला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर अजून नवीन असाल ना तर सबस्क्राईब पण करायला विसरू नका. कालच्या व्हिडिओला ज्या काही छान छान कमेंट्स केल्या ना त्याच्याबद्दल खरंच खूप खूप thank you. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.